रात को कितने बजे आया था?
सर, कुछ टाइम है नहीं सर को।
हाँ, 9:30-10 बजे तक.
हाँ।
हाँ.
मुझे मगर पर आओ, भगत नहीं बैठी हो।
हाँ, बकरी बैठा है वो साइड में, हाँ.
वो मगर पर जा, वो इत्थे आ गया।
तो तुम्हारा सीसीटीवी कैमरे लगा है ना इधर?
ना, कैमरा वही है।
हाँ, वही कैमरे में कैच हो गया था.
वो अंदर है, वो अंदर नहीं।
हाँ.
और जो शान है उनके।
इधर आया था क्या?
हाँ।
इधर आया था, इधर आया.
बकरी क्या आई ना?
हाँ, इधर से आ गया.
हाँ, बकरी नहीं आई।
हाँ, बकरी के बाद.
वो मगर पे जा।
और वो बतख किधर था, बतख?
हैं?
बतख.
आपका।
वो बतख, हाँ.
और बकरी नहीं, वही जो उन्होंने कहाँ कहाँ पीता, हम जे फटके।
हाँ.
फिर उठे, हाँ, बकरी हाँ।
फिर पकड़ सकते हैं आप? पकड़ो, कोई लगाए के उसको.
बच्चे। ना ना।
मनमाडमध्ये हा गुरुद्वारच्या पाठीमागे जे शेत आहे तिथं हा पिंजरा लावलेला आहे. मनमाडमध्ये बिबट्या आल्यामुळे सर्व भीतीचं वातावरण तयार झालं आहे आणि लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त होईल अशी वन विभागाने पिंजरा लावून त्याचा बंदोबस्त करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मनमाडमध्ये रात्री गुरुद्वारजवळ या गुरुद्वारच्या पाठीमागे जो बिबट्या दिसला होता आणि जे काही भीतीचे वातावरण मनमाडमध्ये तयार झालं त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता एक नगरसेवक या नात्याने?
नमस्कार, मी अमीन पटेल. दिनांक 14 एप्रिल रोजी या बिबट्याचं दर्शन आपल्या आप्पा आंधळे म्हणून आमचे शिवसेनेचे पदाधिकारी त्यांच्या घराजवळ झालं होतं. त्याच्यानंतर 2 दिवस अगोदर दरगुडे वस्ती आहे तिथे त्या बिबट्याने शिरकाव केला होता आणि रात्रीपासून एक मनमाडमध्ये खूप भीतीचं वातावरण पसरलेलं आहे, कारण की या बिबट्याचा शिरकाव एकदम दाट वस्तीत असं झालेलं आहे. IDP जवळ आपल्या गुरुद्वाऱ्याचा एक मळा आहे, त्यांच्या मळ्यामध्ये त्या बिबट्याचा शिरकाव झालेला आहे. त्या बिबट्याचा शिरकाव झाल्यामुळं एक मनमाडमध्ये एकदम भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. रात्रीपासून वन विभागाचे काही कर्मचारी, अधिकारी यांचं इथं येणं झालेलं आहे आणि आज सकाळी त्यांनी पिंजरा लावलेला आहे. तर वन विभागाला मी अशी विनंती करतो, मी एक नगरसेवक म्हणून माझ्या वतीने, माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने आणि मनमाड शहराच्या नागरिकांच्या वतीने मी वन विभागाला विनंती करतो का लवकरात लवकर या बिबट्याला धरून आणि कुठेतरी सुरक्षित जागेवर त्यांचं स्थलांतर करावं. जय महाराष्ट्र.